आम्ही हास्यजत्रेची टूर अमेरिकेला अ, करत असताना हेही एक असा छोटासा प्रसंग घडला की प्रियदर्शनीला फिश बर्गर खायची इच्छा झाली आणि त्यानंतर पुढे काय झाले?
<laughs> मासा हा माझा फेवरेट प्रकार आहे.
हो.
सियाटलला येऊन मासे नाही खाल्ले तर कायच म्हणजे. मी एअरपोर्टवरती हट्टाने, जेव्हा सगळे इंग्लिश ब्रेकफास्ट खात होते, चिकन खात होते, एग्स खात होते, मला फिश बर्गर हवा. आणि त्याच्यानंतर ते खाल्लं. आणि एक आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे फ्लाईटच्या आधी सगळे आम्ही हॉट चॉकलेट प्यायचो, तर ते घेतलं. हो, ऑफकोर्स मला पाहिजे वगैरे. विसरले मी की मी काय खाल्लंय. आणि जे विष तयार झालं पोटात ते दहा सलग उलट्यांमधून बाहेर बाहेर पडलंय.
गलितगात्र प्रियदर्शिनी इंदलकर एअरपोर्टवरती एका कोपऱ्यात सामान येत असताना बसून होती.
बर. आणि एक इंटरेस्टिंग किस्सा म्हणजे तुम्ही एक डॉक्टर अरेंज केले तिथे ऑडियन्समधनं, की जे खूप सिनियर होते. तर ते बोलायला लागले की काय होतंय, असं हे होतंय, हे झालं वगैरे. हम्म, पुण्याची ना तू? म्हणलं हो. मी पण पुण्याचा. पुण्यात कुठे? आणि I had to entertain him, कारण त्याच्यानंतरच ते मला औषध देणार आहेत असं मला वाटलं.
पुण्याबद्दलची सगळी माहिती, पिनकोड असं सगळं सांगितल्यानंतर फायनली त्या पुणेकर डॉक्टर साहेबांनी औषध दिलं.
सगळं सांगितलं. मग ही शाळा ती, हो, आणि त्याच्याने मला ताकद आली आणि that was one of the best shows I had.
आणि आणि हा अत्यंत उत्तम शो तिने परफॉर्म केला.
<laughs>